नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील ग्रामदैवत श्री डोळसनाथ महाराज या मंदिरामध्ये आहोत. आपण पाहू शकता की उद्या गुढीपाडवा आहे, तीस मार्च दोन हजार पंचवीस. परंतु त्याची जी तयारी ती आज सायंकाळपासूनच सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी आपण पाहू शकता की व्यावसायिकसुद्धा आलेले आहे. आणि आपण मंदिर जर पाहिलं तर आता फुलांची आरास करण्याचं काम चालू आहे. लवकरच आपण थोडी मंदिराबाबत थोडी अधिक माहिती जाणून घेणार आहोत.
काय?
हे कापड तंबू तंबू.
हा, तेच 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 म्हणलो.
हं.
नाही, ते म्हणते मंदिर आता नवीन बांधायचं ते.
हं.
पहिलं ते चुकीचं झालं ना.
ते नगारा खाली घेतलाय ना ते वर साईड.
नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण ग्रामदैवत श्री डोळसनाथ महाराज मंदिरामध्ये आहोत. उद्या उत्सव आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता सर्व तयारी झालेली आहे. आणखी काही तयारी बाकी आहेत. आपल्यासोबत आता तळेगाव दाभाडे येथील ज्येष्ठ नागरिक आहेत. आपल्या आपण त्यांच्याकडनं थोडक्यात ग्रामदैवत श्री डोळसनाथ महाराज यांच्याविषयी जे मन जे मंदिर आहे आणि त्यांची जी काही माहिती आहे ते थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार बाबा, आपलं नाव सांगा.
बबन दगडू भेगडे.
बरं, आता हे जे ग्रामदैवत डोळसनाथ महाराज मंदिर आहे हे साधारण किती वर्षापूर्वीचं आहे?
जवळजवळ चार पाचशे वर्षापूर्वी.
बरं, मग आता हे डोळसनाथ महाराज हे नक्की नाव कसं पडलं?
हं. डोळसनाथ महाराज म्हणजे काय आहे, डोळसनाथ महाराजांची इथं देवळामध्ये चोरी झाली त्यावेळेला देवळाच्या बाहेर न पडता त्या मनुष्य आंधळा झाला, डोळे गेले त्याचे.
बर. बर. बर.
म्हणून साक्षात मी साक्षात लगेच दाखवायला गेला, लगेच साक्षात म्हणजे त्या माणसाला लगेच प्राचीन मिळाली, म्हणून देवाचं नाव ठेवलं डोळसनाथ महाराज.
बर. बर. बर.
पहिलं भैरवनाथ नाव, भैरवनाथ मंदिराच्या जागेवर, म्हणून ते डोळसनाथ नाव ठेवलं.
हं. बर. बरं, आता जुन्या मंदिर जे होतं त्याच्या आपण काय आठवणी सांगाल?
हं. जुने मंदिर मी तीन चारशे वर्षापूर्वी फक्त गाभारा दगडी होता, आम आम्ही बंची होता आणि पुढचा सभामंडप जे होता साधा लाकडामध्ये होता, मला चांगलं आठवण.
बर. बर.
आणि आमच्या गावामध्ये सगळे आळीचे सगळे गावचे सगळे मोठे लोक उत्सवाला मदतीला वर्गणीला यायचे.
बर.
त्यावेळेला त्या काळामध्ये माझ्या काळात तर मी सांगतो एक लाखाच्या पुढे पैसे जमा झाले.
बर बर हां.
का काही नंतर थोडं थोडं वाढत गेलं.
बर.
एकोणीसशे सत्तावन्न छप्पन म्हणजे लाईट आली त्यावेळेला गाडं बंद केले इथले.
बर.
तेव्हा गाड्यांचा मंदिर मग इथून गाडा सुटायचा दादा जायचे सगळं.
म्हणजे पहिले गाडी हे मंदिरासमोरच भरत होतं. बर.
साधारणतः जे होतं पंचवीस तीस गाड्या उडायचे गावकीचे, बाहेरगावचे पाहुणे रावळ्यांचे एवढं, याच्यापेक्षा जास्त नव्हतं.
बर. हां. बर.
बरं, उत्सव वाढत गेला. आखाडा आमचा एक नंबर व्हायचा.
बर.
जुने काळाचे पैलवान, हिंदी केसरी वगैरे सगळे इथे यायचे.
बर.
मोठे मोठे पैलवान, पैलवान लोकांची व्यवस्था इथं करायला लागायची जेवणाची.
बर. बर. हम्म.
त्यांना मा आमचा भंडारा व्हायचा.
बर.
डोळसनाथचा हा भंडारा व्हायलाच पाहिजे. असा आमचा भंडारा, जेवण गावकी ना भावच्या पाहुण्याकरता जेवण हे.
बर. किती पहिला किती किती दिवस असायचा उत्सव?
आणि दोन दिवस
दोन दिवस असायचा पहिला, आणि आता साधारण तीन चार दिवस चालतो.
आता पाच दिवस चालतो.
आता चालू चार पाच दिवस चालू.
चार दिवस चालतो. बरं. आणि समजा आता पहिले समजा आता गाडी कमी भरायची आणि बाकी इतर काय असायचं आणि आता काय काय?
दुकानं राहील फक्त इथून दुकानं त्या राजवाड्यापर्यंत दुकानं राहील, बाहेरचे लोक येणार आणि जास्त काय नाही.
बर. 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 हां.
विशेष काय रेवड्या वगैरे लोक जास्त लोक आखाड्यावर वगैरे भेळ याच्या पलीकडे काय नव्हतं.
बर.
आता हे बाहेरचे सगळं बाहेर.
आता हे जे नवीन मूर्त्या आलेल्या आहेत महाराजांच्या, ते केव्हा अं, म्हणजे अंदाज काय सांगू शकता का?
मला वाटतं गावात साली झाला एकवीस मध्ये बावीस मध्ये काही नाही, एकवीसच्या आधी झालेला गावात.
बर. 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 हां.
मी देणगी एकवीस हजार रुपये दिले, म्हणजे मी पावतीची आशा नाही केली.
बर. बर. हां. बर. हां. हां.
असं एकवीस हजार नाही इच्छाने मी तिकडे केलं एकवीस हजार माथाने झालं.
मग आता साधारण किती पब्लिक येत असेल तळेगावमध्ये?
आता कोटीच्या वर जाते,
हम्म.
बर. म्हणजे गावातले काही ना त्यांचे नातेवाईक, त्यांचे पाय पाय पाहुणे.
येतात तशी वर कोटीच्या वर जाते,
लय लय भरपूर.
कोटीच्या वर जातं लोकसंख्या. आणि लोकांना अनुभव आला काही नऊशे औशे नऊशे.
जुन्या काळातील एखादी आठवण सांगा ना का आपण? बाबा जुनं एक मंदिर होतं, त्यातलं काय तुमचं एखादं आठवण असं काय असेल?
माझ्या आठवणी की दोन चार लोकांना पाणी सर्पदंश झाला माझ्या आठवणीत.
बर. हम्म. हम्म. हम्म.
अगदी लोक घर व्यवस्थित झालं माझ्या आठवणी ना, माझ्या आठवण हां
म्हणजे मंदिर बरं, महाराजांचा चमत्कारच एक प्रकारे. महाराजांचा चमत्कारच होता तो एक प्रकारे.
अजून तिथं आहेच लोक नमस्कार करतात लोक.
बर.
माझ्या आठवणीत ज्या वेळेला लहान होतो त्यापासून मला आठवण येते, आमच्या नटू पाटील भाऊ, मोठा भाऊ समाजसेवक, त्यांच्या भावाला पान लागलं.
हम्म. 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 बर.
त्यांना चार पाच दिवस फिरत दिलं, पान उतरलं.
बर.
हा नाम नाम घोष करत चाललं, नाथांचा नाम, डोळसनाथ महाराज, भैरवनाथ महाराज असं घोष करीत पान उतरलं ते, म्हणजे सर्पदोष कमी झाला. त्याच्यानंतर आपण सर्पाच्या घरातलं एकदा झालं. अजून आपा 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 आपा
आप्पा हा नाही ठीक आहे.
म्हणजे आमचे सातकर बुवा त्यांना लागलं. असे बरेच जवळजवळ माझ्या आठवणी पाच सहा लोकांना लागलं पान गोपीनाथ.
गोपीनाथ सारखं.
ही इथं नाथांनी
चमत्कार झाला.
चमत्कार हे असं एक प्राचीन काळातलं आहे.
बर, ठीक.